रोखठोक वार्तांकन रोख ठोक बातमी तुला कुडाळला यावंच लागेल मी जीवन संपवत आहे मित्राला मेसेज पाठवून पोलिसांनी गळपास घेत संपवलं जीवन पोलीस कॉन्स्टेबलनं पंख्याला गळपास घेत आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे सूरज अनंत पवार वैवर्ष एकतीस राहणार मळगाव कुंभारलीवाडी तालुका सावंतवाडी असा आत्महत्या केलेल्या पोलीस कॉन्स्टेबलचं नाव आहे ही घटना सोमवार दिनांक सात रोजी दुपारच्या सुमारास ते राहत असलेल्या केळबाईवाडी येथील रामेश्वर प्रसाद पवार यांनी त्याच्या मित्राला मेसेज पाठवला होता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज पवार कुडाळ पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल होते ते काही महिन्यांपूर्वी आवळेगाव दूरक्षेत्र पोलीस चौकीतून कुडाळ पोलीस ठाण्यात हजर झाले होते ते कुडाळमधील रामेश्वर प्रसाद कॉम्प्लेक्समध्ये एकटाच राहत होते दुपारी त्यांच्या मित्राच्या मोबाईलवर त्यांनी तुला कुडाळ लागेल मी जीवन अशा आशयाचा मेसेज पाठवला त्या याची कल्पना त्यांच्या मळगाव येथील भावाला दिली ते तातडीने असलेल्या फ्लॅटवर गेले असता बाहेरून लॉक होतं परंतु चावी बाहेर ठेवली होती त्यांनी दरवाजा उघडून आत प्रवेश केला असता सूरज पंख्याला दोरीनं कळपास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला त्यांना रुग्णालयात दाखल केला असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं त्यांच्या आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलं नाही ते मळगाव कुंभारलीवाडी तालुका सावंतवाडी येथील रहिवासी होते त्यांच्या पश्चात पत्नी तीन वर्षाचा मुलगा आई भाऊ वहिनी आणि पुतण्या असा परिवार आहे पोलीस उपविभागीय अधिकारी कांबळे यांनी या प्रकरणी कुडाळ पोलीस ठाण्यात तातडीनं भेट देत माहिती घेतली पोलीस उपनिरीक्षक माने अधिक तपास करत आहेत महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा